गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आपल्या गणपती बाप्पाच्या उत्सवाची सुरुवात आता थोड्या दिवसात सुरुवात होणार आहे. घरोघरी डेकोरेशनची तयारी सुरू झाली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदकाचेही प्रिपरेशन करत असतो. तर आजचे मोदक अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवले आहे. रेसिपी पूर्ण बघा. त्यासाठी मी इथं पाव वाटी बारीक रवा घेतला एका भांड्यामध्ये आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा, मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि अगदी थोडंसं पाणी घालून एक कणिक मळून घेतलं. घट्टसर कणिक भिजवून घ्यायचं हे. या प्रकारचे जे मोदक आहे ते अगदी 8 ते 10 दिवस म्हणजे अगदी गणपती बसेपासून तर उठेपर्यंत आपण घरात ठेवू शकतो, व्यवस्थित राहतात. आपल्याकडे अचानक कुणीतरी प्रसादाला आले तर आपण प्रत्येक वेळेस मोदक तयार करण्यापेक्षा अशा प्रकारे एकदाच मोदक बनवून ठेवले तर ते आपल्याला पूर्ण गणपती फेस्टिवल होईपर्यंत कामा येतात. त्यामुळे अशा प्रकारे हे मोदक अगदी सोप्या पद्धतीने तयार करायचे आहे. कणिक भिजून झाली होती आणि लगेचच मी पोळपाटाला थोडंसं तुपाचा हात तेलाचा हात लावला आणि याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आहे. एवढ्या सारणाच्या जवळपास 5 पुऱ्या तयार झाल्या होत्या छोट्या, त्यामुळे अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. थोडंसं या पुऱ्या चिरतात कारण यामध्ये रवा असल्यामुळं आणि याला लगेचच करायचं असतं, आपण याला ठेवून नाही द्यायचं, नाहीतर मग याला पाणी सुटतं. पूर्ण पुऱ्या लाटून घेतल्या मी आणि त्यानंतर तेल गरम केलं. तुम्ही पाहिजे तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा गरम करू शकता. तेल चांगलं गरम झालं होतं, त्यानंतर मी या पुऱ्या तळून घेते या तेलामध्ये. हलकासा या पुरीचा जो कलर आहे तो बदलेपर्यंत याला तळून घ्यायचं. म्हणजे आपण जे बेसन पीठ कच्चं वापरतो ते कच्चापणा पूर्ण निघून जाण्यासाठी अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. एकदम मस्त असे आणि वेगळ्या पद्धतीचे हे मोदक तयार होतात. तुम्ही एकदा जर बनवले तर नेहमीच बनवाल. अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो आपण. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण उकडीचे मोदक बनवतो तर ते बनवले की ते त्याच दिवशी संपावं लागतात किंवा सकाळी बनवलेले संध्याकाळपर्यंत चालतात. पण अशा प्रकारे आपण मोदक बनवले तर हे 8-10 दिवस आरामात टिकतात आणि खूप सोप्या पद्धतीने तयार केलेले आहे. कसलीच कटकट नाही, अगदी कोणीही बनवू शकतं. तुम्ही पहिल्यांदाही बनवत असाल आणि रेसिपी जर व्यवस्थित फॉलो केली तर तुमचे मोदक अगदी छान तयार होतील. पुऱ्या तयार करून झाल्या होत्या, या तळून झाल्या, मी काढून घेतल्या आणि अशा प्रकारे या ज्या पुऱ्या आहेत त्या गरम असतानाच याचे तुकडे करून घ्यायचे बारीक. खूप गरम आहे या पुऱ्या, बघा तुम्ही बघू शकता वाफ निघते आहे त्यातनं. तुकडे करून घ्यायचे हलकेसे आणि लगेचच हाताने थोडं चुरा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या.
1-2 मिनिटानंतर थोडंसं गार झाले हे तुकडे केलेले. त्यानंतर मी हाताने बारीक चुरा केलं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आपण अशा प्रकारच्या मिश्रणाचेच लाडूसुद्धा तयार करू शकतात, ते सुद्धा खूप छान तयार होतात, एकदम टेस्टी लागतात आणि कसल्याही प्रकारचं टाळ्याला चिटकत वगैरे नाही, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि एकदम बारीक फिरवून घ्यायचं. हे बघा, अगदी बारीक हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेतले आहे या पुऱ्या. किंवा मग जर बारीक नाही फिरवता आलं तर गाळून घ्यायचं. आता मी एकदम बारीक फिरवलं आहे त्यामुळे मी गाळून नाही घेते याला. पूर्ण पुऱ्यांचं मिश्रण मी अशा प्रकारे बारीक करून घेतलं. त्यानंतर आपण या मोदकामध्ये स्टफिंग भरणार आहे, त्यासाठी मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतले आहे, थोडेसे कुटून घेते. मिक्सरच्या भांड्यात घातले तर ते खूप जाड पाहिजे मला, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक होऊन जातं, त्यामुळे मी कुटून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर अशा प्रकारे स्टफ घालायचं नसेल मोदकामध्ये, फक्त वरच्या आवरणाचे सुद्धा आपण मोदक तयार करू शकतो, पण थोडी रिच टेस्ट यावी म्हणून मी अशा प्रकारे काजू बदाम कुटून घेतले. त्यामध्ये किसलेलं खोबरं घातलं आहे जवळपास 2 चमचे, मिक्स करून घेतलं आणि बारीक दळलेली अशी पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेते. थोडीशी विलायचीसुद्धा मी आत्ताच ॲड करून घेतली. मस्त असं सारण तयार झालेलं आहे. थोडं जाडसर ठेवायचं, म्हणजे मोदक खाताना असं दातामध्ये ते जे तुकडे आहेत ते आले पाहिजे, त्यामुळे छान टेस्ट येते अशी. त्यानंतर आपलं जे पुरीचं मिश्रण आहे ते तयार करून झालं होतं, त्यामध्ये मी आपलं जेवढं डाळीचं पीठ होतं 1 वाटी, तेवढीच मी पिठी साखर यामध्ये ॲड करून घेतली. चांगलं एकजीव करून घ्यायचं, दोन्ही हाताने याला चोळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित पूर्णपणे एक जीव होऊन जातील हे लाडूचं मिश्रण. चांगल्या हाताने चोळून घेतलं, हे तयार झालं आहे. आता आपण तूप गरम करून घेऊया. तर मी इथं हे 1 ते 1.5 वाटी मिश्रणासाठी 3 ते 4 चमचे तूप लागलं होतं मला. मी एक तडका पॅन घेतली आणि तडका पॅनमध्ये तूप घालून हलकंसं कोमट करून घेते. खूप कडकडीत गरम नाही करायचं, कारण तुपाचा जो स्वाद आहे तो तसाच मेंटेन राहिला पाहिजे, त्यामुळे खूप गरम नाही केलंय, फक्त वितळून घेतलंय, हलकंसं गरम केलं.
तूप गरम झालं होतं, गॅस बंद केला आणि आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे त्यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. मी आधी अर्धं तूप यामध्ये मिक्स करून घेतलं आणि चमच्याने मिक्स करून घेतलं हे सर्व मिश्रण. आणि जसं आपल्याला ड्राय वाटेल तसं यामध्ये तूप हळूहळू घालत राहायचं. जर तुम्ही जास्त क्वांटिटीत करत असाल तर आधी थोडंसं मिश्रण तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर मग तूप गरम करून ॲड करत राहायचं, कारण बेसन पीठ असल्यामुळं तूप ऑब्झर्व केलं जातं. राहिलेलं तूप मी यामध्ये मिक्स करून घेतलं आणि परत एकदा चमच्याने मिक्स करून घेते. मोदकासाठी लागणारं जे हे सारण आहे तयार झालेलं आहे. चांगलं आधी चमच्याने तूप मिक्स करून घेतलं, पूर्ण सारणाला लावून घेतलं मी आणि त्यानंतर अशा प्रकारे हाताने चोळून घेतलं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर हे सारण थोडंसं हाताने दाबून ठेवायचं परातीमध्ये, म्हणजे मग ते ड्राय होणार नाही आपले पूर्ण मोदक तयार होईपर्यंत. मोदकाचा मोल्ड घेतला आहे मी, त्याला थोडंसं तुपाचा हात लावला आणि आपलं जे पुरीचं सारण होतं ते आधी घालून घेतलं, थोडंसं मध्ये थोडंसं होल ठेवला आणि त्यामध्ये आपण जे सारण भरण्यासाठी तयार करून ठेवले होते ड्रायफ्रूट ते घालून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं, गणपतीच्या सीझनमध्ये आपल्या सोसायटीतला गणपती म्हणा किंवा मंडळाचा जो गणपती असतो याची आरती सकाळची जर असली तर एवढ्या सकाळी काय प्रसाद करावा असा आपल्याला प्रश्न पडतो. त्यामुळे अशा प्रकारचे मोदक आपण त्यावेळेस नक्कीच एक दिवस आधी 2 दिवस आधी बनवून ठेवू शकतो, म्हणजे जेणेकरून सकाळच्या आरतीसाठी सुद्धा हे मोदक पटकन वापरता येतात. हे बघा, पूर्ण यामध्ये मी सारण भरून घेतलं आणि मस्त असा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त असा पिवळा धम्मक हा मोदक तयार झालेला आहे. तयार केलेला मोदक मी साईडला ठेवून दिला आणि परत अगदी हलकंसं तुपाचा हात लावून घेतला आणि पुन्हा एकदा अजून एक करून दाखवते. जर तुम्हाला अशा प्रकारे स्टफिंग नसेल भरायचं तर फक्त हे जे डाळीचं सारण आहे पुरीचं ते सुद्धा, त्याचे सुद्धा मोदक खूप छान लागतात किंवा तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे लाडूचे सुद्धा खूप छान टेस्ट तयार होते. हे बघा, आपले पूर्ण मोदक तयार करून झालेले आहे. एवढ्या सारणाचे जवळपास 17 मोदक तयार होतात. मस्त असे मोदक तयार झालेले आहे. दरवेळेस आपल्याला गणपतीच्या सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे असतात, त्यामुळे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी यानंतरही चॅनलवर अपलोड होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.